आषाढी एकादशी निमित्त विठुरायाच्या दर्शनासाठी निघालेल्या विठ्ठल दर्शन एक्सप्रेसला केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव यांनी दाखवली हिरवी झेंडी. 1629 विठ्ठल भक्त झाले पंढरपूरच्या दिशेने मार्गस्थ. आषाढी एकादशी निमित्त विठुरायाच्या दर्शनासाठी ओढ लागलेल्या वारकऱ्यांना पंढरपूरच्या दिशेने घेऊन जाणारी रेल्वेची विठ्ठल दर्शन एक्सप्रेस गाडी बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव रेल्वे स्थानकावरून पंढरपूरच्या दिशेने मार्गस्थ झाली आहे. यावेळी वारकऱ्यांच्या स्वागतासाठी केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव उपस्थित होते. त्यांनी या विठ्ठल दर्शन एक्सप्रेसला हिरवी झेंडी दाखवली. टाळ मृदुंगाच्या निनादात विठुरायाचे नामस्मरण करत निघालेल्या वारकऱ्यांना वाटी लावण्यासाठी अनेक नागरिक रेल्वे स्थानकावर आले होते. त्यामुळे रेल्वे स्थानकाचा परिसर भक्तिमय झाला होता. विठुरायाच्या दर्शनाची जाणाऱ्या वारकऱ्यांचा प्रवास सोयीचा व्हावा या दृष्टिकोनातून केंद्र सरकारच्या रेल्वे विभागाच्या मदतीने दरवर्षी बुलढाणा जिल्ह्यातून रेल्वेची विठ्ठल दर्शन एक्सप्रेस सोडण्यात येते. या विठ्ठल दर्शन एक्सप्रेसची पहिली फेरी 3 जुलै रोजी पंढरपूरच्या दिशेने रवाना झाली आहे. या विठ्ठल दर्शन एक्सप्रेसला केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव यांनी हिरवी झेंडी दाखवली. त्यानंतर ही गाडी पंढरपूरच्या दिशेने मार्गस्थ झाली. यावेळी विविध राजकीय पक्षाचे आणि सामाजिक संघटनेचे पदाधिकारी, वारकरी, नागरिक उपस्थित होते.
आपल्या बुलढाणा जिल्ह्यातून दरवर्षी हजारो वारकरी हे पंढरपूरच्या यात्रेमध्ये त्या ठिकाणी जात असतात आणि म्हणून आपण खामगाव येथून एक पंढरपूर स्पेशल वारकरी स्पेशल नावानं ही ट्रेन या ठिकाणी जवळपास 16 बोग्यांची ट्रेन या ठिकाणाहून रवाना होत असते.
यावर्षी सुद्धा आषाढी एकादशी निमित्त बुलढाणा जिल्ह्यातून दोन विशेष विठ्ठल दर्शन एक्सप्रेस गाड्या सोडण्यात येणार आहेत. गेलेल्या विठ्ठल दर्शन गाडीमध्ये 1629 विठ्ठल भक्त पंढरपूरला रवाना झाले आहे. त्यामुळे रेल्वे विभागाला या विठ्ठल एक्सप्रेसच्या 6,11,055 रुपयांचे निव्वळ उत्पन्न झाले आहे.
आज ती ट्रेन इथले हजारो भाविक बुलढाणा जिल्ह्यातील घेऊन आज पंढरपूर करता आषाढी एकादशीच्या दर्शनाकरता वारकरी लोक त्या निघालेले आहेत.
डब्याची ही रेल्वे गाडी उद्या सकाळी 9 वाजता पंढरपूरला पोहोचणार आहे.
त्या रेल्वेला हिरवी झेंडी दाखवण्यासाठी आम्ही सर्वजण या ठिकाणी आले.